पुढच्या आता भविष्याकडे बघायचं आहे. तुम्ही एक मुद्दा घेतला, तो धागा प-, पकडून मला पुढे जायचं आहे की तुम्ही एक वाक्य म्हणालात जे मला खूप महत्त्वाचं वाटलं की आत्ताचं सरकार हे त्याच्या पीकला आहे परफॉर्मन्सच्या दृष्टीने आणि ओव्हरऑल नॅरेटिव्हच्या दृष्टीने, आणि हे बहुतांशी लोकांना मान्य होईल अशी बाब आहे. अजून या सरकारकडं चार वर्ष आहेत कमीत कमी, विरोधी पक्षांची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या दशकात नक्की काय घडू शकतं किंवा काय शक्यता आहेत? भाजपच दहा वर्ष राहणार, असंच राहणार का काही नवीन पेच प्रसंग येणार? तुम्हाला काय दिसतंय?
खरं सांगू का की निवडणुकींमध्ये काय होईल चोवीसच्या
हम्म. हो.
हे तुम्ही विचारू नका, मी सांगत नाही.
हम्म.
याचं साधं कारण असं की कितीही भक्कम राजवटी असल्या
हम्म.
तरी केव्हा त्यांना धक्का पोचेल हे सांगता येत नाही.
हो.
हा एक भाग असतो.
हम्म.
दुसरं, कितीही निष्क्रिय विरोधी पक्ष असले तरी केव्हा तरी आपल्या आपल्या स्वतःच्या पुरतं आणि स्वार्थासाठी म्हणून ते क्रियाशील होऊ शकतात आणि त्याच्यातून काहीतरी वेगळं घडू शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे राजकारणामध्ये आत्ताच्या घडीला तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे की भारतीय जनता पक्ष आणि मोदींचं सरकार हे सुरक्षित दिसतंय.
हम्म. हम्म.
आज जर तुम्ही विचार केलात आणि चेसबोर्ड मांडून कल्पना करायला लागलात तर चोवीस साली वेगळं काय घडेल असं कुणालाही वाटणार आहे.
हो. हम्म. हो.
मी सुद्धा तेच म्हणेन की चोवीस साली ह्या सरकारला धक्का लावणं हे आज जर पाहिलं तर खूप अवघड आहे.
हम्म. हम्म.
पण म्हणून लोकशाहीचं जे बेसिक लॉजिक आहे
हम्म.
की वेगळं काही घडू शकत नाही का, तर लोकशाहीत घडतं, अचानक घडतं.
हम्म. हम्म.
ट्रम्प यांच्या विरोधात मुळात उमेदवार सुद्धा धड नव्हता डेमोक्रॅटिक पक्षाकडे, तो मिळवता आला त्यांना आणि त्या उमेदवारांनी एक कडबोळं तयार केलं
हो ना. हम्म. हो. हम्म. हम्म.
की ज्याच्यातून सगळा असंतोष एकत्र करण्याची ताकद ही अचानक तिथे निर्माण झाली.
हम्म. हम्म.
त्यांनी क्रांती होणार नाही अमेरिकेतही आणि भारतातही तसंच होणार आहे.
हो. हम्म.
जर झालं तर अशा पद्धतीने, म्हणजे ज्याला आपण म्हणूयात बिगर ड्रॅमॅटिक, बिगर नाट्यपूर्ण पद्धतीने गोष्टी घडू शकतात.
हम्म. हम्म.
नंबर दोन, आपण ह्या चर्चेत जात नाही आहोत याचं कारण आपला तो म्हणजे माझा तर तो विषयच नाही आणि आजच्या चर्चेचाही नाही तो विषय.
हम्म.
अर्थव्यवस्था हा एक मोठा if factor ज्याला म्हणता येईल असा फॅक्टर आहे.
हम्म. हो.
पॅन्डेमिक किंवा कोविड येण्याच्या आधीच भारताची अर्थव्यवस्था
हम्म. हम्म.
Sample complete. Ready to continue?